ज्या ठिकाणी चाललोय त्या ठिकाणी असा पूर्ण नदीचा रोड आहे.
म्हणूनच
हे बघा, मन्नत का वृक्ष, मन्नत का वृक्ष म्हणजे तेच आहे आपलं.
ते बावल्या बांधत जावा. इथं पहिल्यांदा सोन्याची खाण होती, सोन्याची अर्धा किलोमीटर.
म्हणजे कशी आहे मंदिर आहेत मित्रांनो, बघू शकता या ठिकाणी जवळजवळ त्र्याऐंशी मंदिर आहेत या ठिकाणी. या ठिकाणी विठ्ठलाचं मंदिर आहे आणि ते पन्नासच्या नोटेवर जे आहे ना चित्र मित्रांनो, ते इथे तुम्हाला दाखवतो तुम्हाला. खूपच सुंदर प्रकारे मित्रांनो या ठिकाणी पाऊस आलेला आहे आणि सगळे जण तिकडे जाऊन बसले आहेत आणि आम्ही फक्त भिजतोय. मजा, पावसाचाच आनंद आनंद घ्या.
पावसाचा आनंद घ्या. आनंदातच पाऊस आहे आणि पावसातच आनंद आहे.
खूपच छान. आणि मंदिर तर तुम्ही बघू शकता एक सो एक आहेत. डवारा जेवण, बकरी इकडे सोडली वाटतं मला वाटतं.
सकाळी ती सकाळी पाच, आता चार,
सकाळी पाच, आता चार आणि संध्याकाळी आजची संध्याकाळची तयारी मित्रांनो.
संध्याकाळी सात, सात
हे आमचे मित्र आले नाहीत ना, त्यांच्यावरच घेऊन आम्ही यातनं फिरतोय.
हॉटेल भाग्यश्री.
स्वराज, रोहित, वैभव ही ही आहेत, ही पोरं आहेत. विकास विकास कसे फिरतात रानावानात. बास मित्रांनो, आमची
आमची
जिरली. मन अजून पण भरलं नाही, थोडं काय काय अजून हा राहिलेलं आहे ते.
एवढं वातावरण पण एवढं छान आहे, पावसाळ्यातच आहे.
हा राणी स्किन बाथ असं होतंय हे कडला, त्यामुळं खड्डा ठेवला होता वाटतं.
आता नाही ती आंघोळ करू. नाही नाही ते हा जी बघतायत ना, नाही तर आतमध्ये मगरी साप दिसले असायचे पाण्यात.
बघते ना लोक खिडकीतून ते. मग अवघड व्हायचं तुमचं, लय अवघड आहे.
नाही जो येईल ना वाकून बघायला.
ठीक आहे, आता काय राण्यांचं बघाय, राण्यांचं होतं म्हणून बघायला आलो. हा अजिबात नाही.
राजाचं असेल
आता आम्ही चाललोय आता बघायला राज प्रांगण बघायला चाललोय मित्रांनो. या ठिकाणी खूपच आहे या ठिकाणी फिरण्यासारखं, बरोबर ना?
खूप आहे, खूप. दोन दिवस काढून या.
आणि हे आहे मित्रांनो राज प्रांगण, महानवमी डिब्बा. मला वाटतं तेच आहे खरं खरं. ते पण इकडे सगळी लोक प्रजा बसलेली, डमरू बिमरू आले नाही का ते छोटे मोठे लोक, हत्ती बित्ती धान धुवून मग ते दगडे बिगडे पडायला लागले खाली, तेच आहेत, इथूनच पडले होते.
असंच होत ना. हा तिकडे ती वाजवते हत्ती बित्ती तिकडे
हेच ठिकाण आहे.
पोरगी होती ना,
लाकडं साठवत होती, याच्यात लाकडं साठवत होती.
हा लाकडं साठवत होती. आणि ते त्याला जाळला ना कोण तो बल्लाल देव, हा त्याला इथं जाळला.
आणि तो बल्लाल देव त्याला याला तिथंच जाळला.
ते चिताचे ते पिलर आहेत ते
ते आता जळल्यामुळे थोडेसे राग झालेत. तसं मोठं आहे का नाही?
हे पाईपलाईन म्हणजे दगडाचीच आहे मित्रांनो, ही पूर्ण दगडाचीच आहे.
हा, मी तेच म्हणणार होतो, आपण महाराष्ट्रातून बाहेर आलो तरी महाराष्ट्रीयन आहोत.
आणि हा हा आणि मराठीत मराठीत ही पाईपलाईन मित्रांनो, ही दगडाची जी येते ना, ती एक प्लाय एक पाण्याचे इथून या कुंडामध्ये जमा व्हायचं आणि दुसरं ते तिकडे गेलेलं.
मराठीत सांग पुढं. हा.
आणि आता आपण जाणार आहोत पुढं, काय आहे ते तुम्हाला दाखवतो. गंमत आहे अजून लय मोठी गंमत आहे. थांबा मी दाखवतो. काळा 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 कला क्रीडा मंच. इथं मित्रांनो राणी येऊन नाचत होते ह्या ह्याच्यावर, बरोबर आहे ना रे? आणि नाचत होते आणि इकडे जर राणी चांगली नाचली नाही तर राजा त्याला शिक्षा द्यायचा, ह्या पायऱ्यांवर नाही ना ढकलून द्यायचा त्याला. ह्या काय पायऱ्या दिसतात अर्ध्याच आहेत ते, तेच मोठे आहेत. पण चाललोय आता मी या पायऱ्या चढून आम्ही यशाच्या वरती आलेलो आहे मित्रांनो. आणि आम्हाला खूप बरं वाटतं आता या ठिकाणी, त्याकडे फिरून खूप बरं वाटतंय. राणीचे अवशेष यशाच्या शिड्या मॅडम मित्रांनो चढायला गेलतो आम्ही वरती, त्या पण अर्धवटच निघाले, त्यामुळे परत आलोय आता खाली आलेलो आहे. आणि लगेच आता पुढच्या मला वाटतं इथं ह्याच्या खाली पण पाईपलाईन आहे, कारण की पाण्याचा आवाज होतो ह्याच्या खाली. आता यांचं फोटोशूट चाललंय दगडाला चिटकून, कारण की सिटी ऑफ दगड. हजार रामचंद्र मंदिर आहे मित्रांनो इथं. आता आज जाऊन दर्शन घेतो मस्तपैकी. कलाकार बघा मित्रांनो,
आता ही स्कल घेऊन गोल फिरून आलो.
मंदिराच्या वरती पण शिल्प आहेत मित्रांनो बघा, थोडे तुटक्या अवस्थेत आहेत पण आहेत.
या आमच्या करमाळ्याला सांगतो.
कसली भारी भारी शिल्प आहेत मित्रांनो इथं, एकच नंबर. मित्रांनो या दगडावर शिल्पकाम बघू शकता तुम्ही, कसलं भारी केलंय प्रत्येक दगडावर. बघा इथं पण खाली. या ठिकाणी मित्रांनो आम्हाला एक असा माणूस भेटलेला आहे जो आता इथंच मला वाटतं समाधी घेणार आहे.
बाबा, चहाचं धरण आहे.
थोडं चहा प्या, चहाचं धरण बघा, आम्हाला जवळून दाखवतो थोडं, दिसतंय का नाही माहित नाही, पण भारी झालंय. चहा बिस्किट मोडून खायचं मस्त पैकी. आता हे ऐकून मला जरा जास्तच भूक लागली, आता डायरेक्ट मी जातो जेवायला. तर मित्रांनो आम्ही आता थोडंसं जेवण करून घेतो, असेच व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. हाय गाईज, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कालचा दिवस खूपच छान प्रमाणे गेला आहे आमचा hampiमध्ये आणि रात्रीच आम्ही आलेलो आहे बदामीला. तर आज आपण फिरणार आहोत बदामी, पण आलेलो आहे बदामी लेक्सला आणि आज आपण फिरणार आहोत बदामी लेक्स. पूर्णपणे तुम्हाला दाखवतो बदामी लेक्स, काय विषय नाही. चला असे मूर्ती असतील मित्रांनो या ठिकाणी. एक चार पाच गुफा आहेत, आपण त्या पण बघायला जाणार आहोत पुढं. तिथं पण एक शिल्प आहे. जे असे शिल्प बघून आल्यानंतर ना मित्रांनो तुम्ही अशा पायऱ्यावरती चढून जायला लागतं आपल्याला दोन्ही दगडांच्या मधून. आणि या ठिकाणी पण खूप सुंदर मूर्ती आहे. ह्या मित्रांनो पायऱ्या चढून आल्यानंतर तुम्हाला असं ह्या ठिकाणी कातड कोळी असं म्हणजे प्रत्येक शिल्प दिसू शकतं तुम्हाला. आता तर मित्रांनो आता आम्ही एक केव्स बघितले आहे आणि दुसरे चाललोय बघायला. आणि खूपच सुंदर नजारा आहेत मित्रांनो. थांबा, इकडे एक तळ दाखवतो तुम्हाला. इकडे एक तळ आहे आणि इकडं एक मंदिर आहे. आता आम्ही चाललोय इथे. पूर्ण दगडामध्ये कातड कोरीव काम केलेलं आहे. तर मित्रांनो आपल्या इथं जे रामदरा आहे ते सेम इथे आहे. आता हे पाण्यातलं मंदिर
पण तर फक्त थोड्यासाठी लई खर्च कर, पैसे खर्च करून यावा यावा.
खर्च केलाय आणि लय चाललोय आम्ही.
हे काय यावे बदामी आपलोच असा.
अंडरग्राऊंड पाहिलंय, इकडून जातात आणि या ठिकाणातून बाहेर पडतात. मित्रांनो तुम्ही हाच नजारा मिस केलेला आहे फक्त. बघा कसं आहे माग,
हो
हाच नजारासाठी आम्ही आलो होतो खास या ठिकाणी. पुढचे नजारे अजून दिवसभरात खूप फिरायचे, तुम्हाला दाखवतो पुढचे नजारे. तर मित्रांनो खाली आलोय आणि आम्ही लगेच केलेले आहेत कपडे बिपडे चेंज. मग कसे होतो आम्ही तिथं, थांबा तुम्हाला दाखवतो कुठं होतो. बघा इथं होतो, या ठिकाणी होतो. आणि आता आलोय पाण्याच्या पलीकडे. मग असे तिकडून दाखवतो तिकडे. आता एवढे कपडे आणले मग बदलाय तर लागते ना. कसं वाटतंय आता पांढरा शर्ट आहे, नुसतेच फोटोशूट चालू आहे. आता एक एक फोटो येईल दर दिवसाला, नाही येणार आजच येणार.
एवढं नाही ना.
हे व्हिडिओ मध्ये सगळं बघून घ्या तुम्ही. ह्यामध्ये जेवढं प्रत्येक गोष्टी मी दाखवू शकत नाहीये, त्यामुळं तुम्ही पण पुढच्या वेळेस आमच्या बरोबर या. पुरातत्व वस्तू संग्रहालय बघायला बदामी, बादामी आहे खरं तर ते, बदामी नाहीये बादामी आहे. आपल्या इथं प्रेमाने बादामी म्हणतात ना, त्यामुळं बाकी काय नाही विषय. चला या ठिकाणी मित्रांनो प्रत्येक ह्याचे कलाकृतीमध्ये आपण काल गणेश मंदिर बघितलं, त्याचं गणेश मूर्ती बघितलेली, त्याचं इथं कलाकृती शिल्प दगडातला.
हो सत्यनारायण कसं
या ठिकाणी अशा मूर्ती आहेत मित्रांनो सगळीकडे म्युझियम मध्ये. मित्रांनो आम्ही हे संग्रहालय बघून आलोय बादामीचं. खूप छान प्रकारे मूर्ती आहेत, खूप जुने आहेत ते. आणि आणि त्यांचे शिल्प तर असले कोरीव काम मध्ये केलेले आहेत, त्यामुळे काय काय तुटलेले आहेत आता.
नाही ते सगळं बघून मला असं जाणवलं की बाहुबलीचे बरेचसे सीन इथनं प्रेरित आहेत.
इथले चोरले असतील ना असं पण वाटतंय का? वाव <laughs> खूपच सुंदर. आजचं वातावरण पण भारी आहे कालच्या पेक्षा. पण या ठिकाणी कुठला तरी पिक्चर शूट केल्याचं असं वाटतंय तुम्हाला का नाही सांगा बरं. आता आता बोलला लगेच बोलला शिलेदार.
कसलं सुंदर नजारा आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही या ठिकाणी. आणि इथं पण मला वाटतं सिरीजचं शूटिंग झालेलं आहे या ठिकाणी. वारा सुटलंय छान असं. वरती एक मंदिर आहे, ते बघायला चाललोय आम्ही. थोडस ट्रेक करून आल्यानंतर नाही या ठिकाणी वरती थोडस एक मंदिर आहे. कोणतं मंदिर आहे प्रवीण बोलो?
हे
I don't know, I don't know. आज जायचं मित्रांनो, इकडून चालत आलेलो आहे आपण आणि इकडून आता आज जायचंय. हा कसला रोड आहे भारी. बघा इथं नंतर आपल्याला आत आल्यानंतर नाही पायऱ्या लागतात. अशा दोन दगडांनी कोरलेल्या पायऱ्यांमधून आपल्याला जायला लागतं मित्रांनो वरती. आणि इकडे इथून आलोय, इकडे जायचंय. भारी लय भारी लय म्हणजे खूप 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 सुंदर. इथून बुरुज लागतात आपल्याला मित्रांनो. नंतर त्यानंतर इकडे जायचं आपल्याला. त्या झाडापासून चालत आल्यानंतर ती या ठिकाणी पूर्ण पटांगण लागते आणि इथं एक छोटस तळ आहे, छोटस. ठिकाणी पाण्यावर पडणारा माणूस बघायचा का? हम्म. काय का आता
तुम्ही आयुष्यात पूर्वी कधी बघितलं नाही का पाण्यावर पळणारा माणूस माझ्यासमोर
ठिकाणी खूपच सुंदर असं मंदिर आहे इथं. त्याच्या कडेला एक छोटस टाक खोलून ठेवलंय, म्हणजे जुन्या काळात असेल. आणि हे पण वरती आहे मित्रांनो, डोंगरावरती आहे मंदिर. खालून मी दाखवलं होतं त्या बाजूने, ते हेच हेच मंदिर. सकाळी त्या बाजूने मी दाखवलं होतं ना, ते हे मंदिर आहे. आता जाऊ आतमध्ये, दर्शन वगैरे घेऊ. आज खूपच छान वाटतं या ठिकाणी, म्हणजे मन जो घराचा स्ट्रेस वगैरे असतो तो पूर्णपणे कमी झालेला आहे. आणि मंदिराच्या आपण काल पण गेलो होतो, मंदिराच्या बाजूला जे प्रदक्षिणा करण्याची एक लाईन असते ती पण एवढे भारीमध्ये केलेली आहे. वाव, खूप म्हणजे खूप चांगलं चांगलं वाईब येतात तिथं. म्हणजे हे एक दोन दिवसांमध्ये कव्हर करण्यासारखं नाहीये हे. तुम्ही खूप दिवसाच्या म्हणजे दोन तीन दिवसांच्या सुट्ट्या घेऊन येऊ शकता. कसलं भारी आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही या ठिकाणी. पाऊस पाऊस मध्ये तर आहे ना पूर्णपणे नाही आहे ना, भिंती अजून पण वल्ल आहे थोडं थोडं, त्यामुळे अजून वला गारवा आहे या ठिकाणी. त्यामुळे असलं भारी वाटतंय ना, शब्दात मी सांगू शकत नाही, शब्दात वर्णनच नाहीये. अच्छा, म्हणजे खूप काही गोष्टी बहुतेक इथल्याच प्रेरणादायक आहेत.
पेन मध्ये जे बांधलेलं आहे बाहेरच्या ह्यांनी आपल्या महाराष्ट्रात घेतलेत. रेड इंडियन्स मध्ये.
हे बघू शकता, हे गोलवाला नाही का चक्रीवादळ, हे गुफेमध्ये जाऊन बघू मित्रांनो आपण काय. ओ my God, हे काहीतरी नाही का म्हणजे जाळी लावली वरती आणि तिथून फक्त प्रकाश येतोय आत. एकच एकच पिलर आहे इथं, एकच आहे, दोन आहेत, दोन आहेत, सॉरी दोन आहेत. आणि इथं बहुतेक झेंडा वंदनसाठी आताच आहे, कारण की बांधकाम आपल्याला लगेच दिसतंय, सिमेंटचं बांधकाम आहे त्यामुळे. आणि इथून आपण बघू एखादा नजारा कसा दिसतोय त्या ठिकाणी. बदामी लव. तर ह्या मंदिराला आपण व्हिजिट करणार आहोत. ह्या मंदिरापासून इकडून असं खाली यायचं मित्रांनो, आणि इथं हे मंदिर आहे मित्रांनो. या मंदिराच्याच बॅक साईडला एक आपल्याला तोफ दिसतोय जुन्या काळातलीच, हे बघू शकता. मोठेच्या मोठे फक्त भिंती आहेत आणि त्यामध्ये अं, शिल्पकार म्हणजे नाही का ठोकून ठोकून काम केलेलं आहे या ठिकाणी. आणि आता दोन मंदिरं बघितले आहेत, आता एक अं, संग्रहालय बघितलंय, आता आपण थोडंसं एक स्पॉट बघायला जातो. दगडांचं बघा खाली म्हणजे पूर्ण हे आणि केवढं मोठं आहे भिंत, पूर्ण दरी दरी टाईप आहे, पूर्ण दरी टाईप मंदिर आहे तिथं. एवढी मंदिर आहेत. अरे भाई काय आहे का नाही, तसेच मंदिर आहे का. गणपतीपुळ्याचं कसं आहे हा, इथं एक मंदिर आहे आणि इथं तळ आहे लगेच. कसलं भारी मित्रांनो मंदिर आहे ना, तळ्यामध्ये अर्ध तळ आहे या ठिकाणी.
हम्म तळ्यातला गणपती.
मंदिराचं नाव मित्रांनो आहे ना भूतनाथ मंदिर आहे आणि थोडंसं जवळ आहे. आपण ते मंदिर बघितलं ना त्याच्या अगदी बाजूलाच आहे. लय भारी वाईब आहे. आता थोडेसे फोटोशूट करतो आणि आज जाऊन बघतो जरा. ह्या ठिकाणी पण एक बाजूला मंदिर आहे, तिथं पण जाऊ आपण थोडंसं. आता किती वाजलेत मित्रांनो माहिती आहे का, जवळजवळ बारा वाजून गेलेले आहेत, तरी पण वातावरणात एवढं आहे ना सकाळी आठ वाजल्यागतच फिलिंग येते. अशा ठिकाणी आता रोड केलेला आहे थोडं या मंदिरात जाण्यासाठी, ह्या मंदिरात जाण्यासाठी. चला हा, मित्रांनो दगडी बघू शकता कशा आहेत, पण अजून अजूनपर्यंत किती तरी शतकापासून तशाच आहेत त्या, आहेत तशाच आहेत. नाहीतर आपल्या इथले प्रांत आजकाल तर पाच वर्षात पडू शकतात, कधी पडते ते पण नाही सांगतायत. इथं दगडाच्या वरती पण मित्रांनो एक मंदिर आहे, बघू शकता इथे, इथं एक आहे. नक्की या, खूप छान आहे, खूप म्हणजे खूप सुंदर आहे, अतिशय सुंदर. या मंदिराच्या शेजारनीच आपल्याला आता दगडामध्ये दिस कोरलेले देव दिसतो त्यामध्ये, प्रत्येक कोरीव काम केलेलं आहे. आता इथं एक पेंटिंग इथं देव हा का इथं मंदिर आहे, म्हणजे पूर्ण कोरीव काम केलेलं आहे. इथं जे मंदिर आहे ते तेच तिथं कोरीव काम मध्ये केलेलं आहे, असं छान असं. चला, अजून खूप काही फिरण्यासारखं आहे, पण आता आता थोडस एक मंदिराच्या पुढे बसतो. हे monkey man, how are you? चला मित्रांनो, स्टोरेज तर माझं भरलेलं आहे. आता जेवढी व्हिडिओ येईल तेवढी येईल पुढं. आता बाकीचं फिरतो जरा, बाकीची सिटी कशी आहे. तर मित्रांनो, कुठे गेले आणि प्रॉब्लेम झालाय असं कधीच होत नाही. आता आज मोबाईलचं झालंय स्टोरेज फुल, त्यामुळे आजची थोडीशी व्हिडिओ कमी आहे. ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही. आता चाललोय आम्ही हॉटेलमध्ये. हा इथलं थोडंसं इडली वडा डोसा सॅम्पल काहीतरी टेस्ट करून बघतो आणि पुढं काय काय होईल ते बघतच राहा.
लावलेलं आहे ना? काय? अरे लावून घे. काय व्हिडिओ
मुद्दाम व्हिडिओ चालू ठेवले. आजची व्हिडिओ मित्रांनो कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पुढच्या व्हिडिओसाठी नक्की भेटू आपण कुठेतरी असल्याच भन्नाट जागे. तोपर्यंत चला, गुड नाईट मित्रांनो, बाय बाय.